शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मुदम आपले स्वागत करतो. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी भोसे या गावचे <clears throat> Sudhir sir आले. सर नमस्ते.
नमस्ते सर.
सर आपलं पूर्ण नाव?
मी सुधीर बापू चौगुले, भोसे.
बरं, आपण आपल्या आर डी ग्रुपचे सभासद आहात है ना?
आ होय होय.
मग एकंदरीत ऊस शेतीत जे आपले तंत्रज्ञान चालू असते, आज आपला हा जो प्लॉट पाहिला ते पाहिल्यानंतर इथं जमिनीची असणारी जी चिबडा दलदलीची अवस्था आणि एकंदरीत वाढ हे बघितल्यानंतर कसं वाटलं आपणाला?
आता इथं आल्यानंतर मला फरक अ, सरांनी दाखवला पूर्ण, म्हणजे स शेजारच्या शेतीचा आणि परत त्यांची जे ऊस शेती आहे त्यातील आता पाहिलं ऊस मी खूप आणि बघण्यासारखं सुंदर प्लॉट तयार झाला आहे.
हं हं. आता तुम्ही जो ऊस हातामध्ये धरलाय हा ऊस हा ऊस हलवल्यानंतर या ऊसाचा एकच म्हणजे शेंडा मी बघतो, हा शेंडा कुठं आला हलवा बघ जरा.
या होय.
इथून शेंडा आला, हा त्या शेंड्यापासून हा इथून कुठं आला हलवा थोडंसं लांब पलीकडे जवळजवळ पलीकडल्या तीन नंबरच्या सरीपासून आलाय, चाळीस बेचाळीस पंचेचाळीस कांड्यापर्यंत गेलाय आत्ता ते.
तर सहजच म्हटलं तरी पण भरपूर कष्ट आणि भरपूर चांगलं असं हे यांनी ऊस शेती घेतलेली आहे.
मग सर या आपल्या ह्याला खर्च पण आपला जास्त नाही, जे रेग्युलर आपण जे शेतकऱ्याला दिला आहे त्या खर्चामध्येच हे आलेलं आहे.
आणि
सदर ऊसाला चिबडा दलदलीची जमिनीची अवस्था तुम्ही पाहिल्या तरीसुद्धा हे असं आलं आहे.
होय होय.
मग निचरा होणारी जर चांगली जमीन असेल आणि तंत्रज्ञान जर आपलं वापरलं तर तिथं उत्पादन कसं भेटेल?
तिथं कमीत कमी साठ कांडी वर का जायला पाहिजे ऊस, असं मला अपेक्षित आहे आणि वाटतंय पण तसं. आणि भरपूर असं चांगलं सुंदर प्लॉट आला आहे.
आणि एकंदरीत म्हणजे एखाद्या ठिकाणीच आपण प्लॉट पाहिला आहे आणि तिथंच तेवढं शूटिंग केलं असं नाही, कुठं जरी आपल्या प्लॉटमध्ये गेलो तरी सगळीकडे ऊस मजबूतच आहेत.
ऊस आता सारखाच आहे. होय होय. आणि खूप सुंदर आहे, म्हणजे बघत राहण्यासारखा प्लॉट आहे. आता ऊस जायला आले म्हणून सांगितलं आणि ऊसाचा शेंडा बघितला तर अजून काळोखी तर खूप सुंदर आहे.
हां, शेंड्याची काळोख पण अजून आहे, पण पाणी गेले आपण एक तीन महिने पाणी तोडलं याचं चिबड दलदलीमुळं तरी आहे, पण व्यवस्थित आहे तरी.
आणि अ, चांगला आहे प्लॉट.
मी एकंदरीत आपल्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही समाधानी आहात ना?
आता त्या तंत्रज्ञानाबद्दलच विचारायला सरांची भेट घेतली, त्यामधनं त्यांनी समाधानकारक उत्तर तर त्यांनी भरपूर दिलं आहे.
हं हं.
आता प्रॅक्टिकली आता आम्ही कसं करतोय आता ह्याच्यावर पण भरपूर डिपेंड आहे. त्यामुळे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा आता आहे असं करा अशी इच्छा तयार झाली मनात, आणि इथून पुढं त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण आपण हे तयार करूया आणि सरांचं मार्गदर्शन घेऊया.
ओके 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 सर, आज आला, आज वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.